नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या घरात अशी एखादी खोली आहे का जी वर्षानुवर्षे बंद आहे, जिला कुलूप लावलंय आणि त्याची चावी कोणाकडेच नाही? कधी विचार केलाय की त्या बंद दरवाजाच्या पलीकडे काय असेल? फक्त धूळ आणि जळमट, की अशी एखादी गोष्ट जी अंधारात आपली वाट बघते? आजची कथा एका अशाच बंद खोलीची आहे, एका सामान्य गृहिणीची, जिच्या एका निर्णयाने तिचं हसतं खेळतं घर एका स्मशानासारखं शांत झालं. मित्रांनो, आजची ही थरारक कथा सुरू करण्याआधी एक कळकळीची विनंती. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ता सबस्क्राईब बटन दाबा आणि शेजारचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आणि लाईकमुळे आम्हाला अशाच नवनवीन आणि अंगावर काटा आणणाऱ्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि हो, हा व्हिडिओ बघताना लाईकचं बटन दाबायला आणि हा थरार तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग वळूया आजच्या कथेकडे, जिचं नाव आहे ती बंद खोली. माझं नाव मानसी. आज हे सगळं सांगताना माझे हात थरथरत आहे. खरं तर मी एक अत्यंत सामान्य गृहिणी. माझं जग माझं जग म्हणजे माझं घर, माझा नवरा संतोष आणि माझा सहा वर्षाचा मुलगा प्रज्वल. सकाळी लवकर उठणं, डबे बनवणं, मुलांना शाळेत पाठवणं आणि घराची साफसफाई करणं इतकंच माझं साधं सरळ आयुष्य होतं. मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी एक दिवस बसून माझ्या आयुष्यातल्या अशा एका भयानक अनुभवाबद्दल लिहीन, जो ऐकून कोणाचंही काळीज हबकून जाईल. ही गोष्ट सुरू होते दोन वर्षापूर्वी, जेव्हा आम्ही शहराबाहेर थोडं शहराच्या हद्दीलगत एक नवीन घर घेतलं. ते घर जुन्या पद्धतीचं होतं, पण खूप मोठं आणि प्रशस्त होतं. एक मजला, तीन मोठ्या खोल्या, एक मोठं स्वयंपाकघर आणि घरासमोर एक विशाल अंगण. जेव्हा आम्ही पहिल्यांदा ते घर बघायला गेलो होतो, तेव्हा त्या अंगणातली झाडं आणि तिथली शांतता बघूनच माझा जीव त्यात गुंतला होता. शहराच्या गोंगाटापासून दूर इतक्या कमी किमतीत एवढं मोठं घर मिळणं म्हणजे आमचं नशीबच उघडल्यासारखं होतं, असं आम्हाला वाटलं होतं. पण ते नशीब नव्हतं, तर एका मोठ्या संकटाची चाहूल होती. हे तेव्हा आम्हाला कळलं नाही. आम्ही तिथे राहायला गेलो. सुरुवातीचे काही दिवस खूप छान गेले. अंगणात मुलं खेळायची. संतोषला ऑफिसमधून आल्यावर तिथे खुर्ची टाकून चहा प्यायला आवडायचं. सगळं कसं स्वप्नवत होतं. पण त्या घरात एक गोष्ट खटकण्यासारखी होती. किचनला लागून घराच्या अगदी आतल्या कोपऱ्यात एक लाकडी दरवाजा होता. तो दरवाजा त्या घराच्या इतर दरवाजांसारखा नव्हता. तो जुनाट सागवानी लाकडाचा होता, पण काळा पडलेला. त्याच्यावर लालसर गंज चढलेला होता. त्या दरवाजाला एक मोठं जुन्या काळातलं लोखंडी कुलूप लटकलेलं होतं. सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे त्या खोलीला एकही खिडकी नव्हती आणि तो दरवाजा अंगणात किंवा बाहेरच्या बाजूला उघडत नव्हता, तर तो घराच्या आतच किचनच्या कोपऱ्यात उघडत होता. जणू काही ती खोली घराचा भाग असूनही घरापासून तोडून टाकलेली होती. घर मालकाने चाव्या देताना आम्हाला सांगितलं होतं, ती मागची खोली अडगळीची आहे, वर्षानुवर्षे उघडली नाहीये, त्याची चावी हरवली आहे. तुम्हाला गरज वाटली तर कुलूप तोडून घ्या. आम्ही त्यावेळी त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. आम्हाला वाटलं असेल एखादं स्टोअर रूम आहे. पण राहायला आल्यावर मला त्या दरवाजाची खरी भीती वाटायला लागली. माझा जास्तीत जास्त वेळ स्वयंपाकघरात जायचा आणि स्वयंपाक करताना माझी पाठ नेमकी त्या दरवाजाकडे असायची. भाकऱ्या थापताना किंवा फोडणी देताना अचानक मला असं वाटायचं की माझ्या पाठीमागे कोणीतरी उभं आहे. मी दचकून मागे वळून बघायचे, पण तिथे फक्त तो बंद काळाकुट्ट दरवाजा आणि ते गंजलेलं कुलूप असायचं. कधीकधी दुपारच्या वेळी जेव्हा प्रज्वल शाळेत गेलेला असायचा आणि संतोष ऑफिसमध्ये असायचा, तेव्हा संपूर्ण घरात स्मशान शांतता असायची. अशा वेळी मी जेव्हा किचनमध्ये काम करत असायचे, तेव्हा त्या बंद दरवाजाच्या पलीकडून मला आवाज यायचे. खूप जोरात नाही, तर अगदी हलके खरं खरं असे आवाज, जसं काही कोणीतरी नखानी लाकूड खरवडतंय किंवा आतमध्ये कोणीतरी हळूच चालतंय आणि त्याचा पाय जमिनीला घासत जातोय. सुरुवातीला मी स्वतःलाच समजावलं, मानसी, तुला भास होतोय, जुनं घर आहे, उंदीर असतील किंवा लाकूड वाकडं झालं असेल. पण मन मन मानायला तयार नव्हतं, कारण उंदराचा आवाज आणि माणसाच्या हालचालीचा आवाज यातला फरक मला कळत होता. त्या खोलीतून एक प्रकारचा कुबट वास अधूनमधून बाहेर झिरपायचा. तो वास असा होता जसा खूप दिवस बंद पडलेल्या विहिरीचा किंवा ओल्या जमिनीचा येतो. मी संतोषला एकदा बोलले सुद्धा, अहो, त्या मागच्या खोलीतून काहीतरी आवाज येतात, आपण बघूया का एकदा? पण संतोष हसण्यावरी न्यायचा. तो म्हणायचा, अगं जुनं घर आहे, हवामान बदललं की लाकूड आकुंचन प्रसरण पावतं, त्याचे आवाज असतात, तू उगाचच मनाला लावून घेतेस. पण त्याची ती सायंटिफिक कारणं माझ्या मनातली भीती काढू शकत नव्हती. एक दिवस तर हद्दच झाली. संध्याकाळची वेळ होती. मी किचनमध्ये चहा करत होते. प्रज्वल अंगणात खेळत होता. अचानक मला जाणवलं की खरवडण्याचा आवाज थांबला आहे आणि त्याऐवजी कोणीतरी दरवाजाला आतून टकटक असं बोटाने वाजवते. माझ्या हातातली गाळणी खाली पडली. मी श्वास रोखून त्या दरवाजाकडे बघत राहिले. हृदयाचे ठोके इतके वाढले होते की मला स्वतःच्याच आवाजात कानात ऐकू येत होता. मी मनाचा हिया करून जवळ गेले आणि कान लावून ऐकण्याचा प्रयत्न केला आणि मला जे ऐकू आलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आतून अगदी अस्पष्ट पण एका स्त्रीचा रडण्याचा आणि हुंदकं देण्याचा आवाज ऐकू येत होता. तो आवाज दुःखी नव्हता, तर अंगावर काटा आणणारा होता. मी घाबरून मागे सरकले. त्याच वेळी संतोष ऑफिसमधून आला आणि तो आवाज थांबला. त्या रात्री मला झोप लागली नाही. मी संतोषला पुन्हा सांगितलं, पण त्याने पुन्हा तेच सांगितलं, मानसी, तू खूप विचार करतेस. उद्या सुट्टी आहे, आपण ते कुलूप तोडून टाकू आणि बघू आत काय आहे. तुझी शंका एकदाची मिटून जाईल. मला तेव्हा वाटलं बरं झालं, एकदाचं काय आहे ते समोर येईल. पण मला काय माहीत होतं की त्या कुलुपाच्या आत जे काही बंद आहे ते बाहेर येण्यासाठीच इतकी वर्ष वाट पाहत होतं आणि आम्ही स्वतःच आपल्या हाताने मृत्यूचा दरवाजा उघडणार होतो. त्या दिवशी रात्री मला स्वप्नात तोच दरवाजा दिसला आणि स्वप्नात मी पाहिलं की त्या दरवाजाच्या फटीतून एक काळा डोळा माझ्याकडेच बघतोय. दुसरा दिवस उजाडला. तो रविवार होता. संतोषने ठरवल्याप्रमाणे सकाळीच एका स्थानिक मिस्त्रीला बोलावून घेतलं. मला आतून नको वाटत होतं, पण घरातली जागेची अडचण आणि सामानाचा पसारा बघता ती खोली उघडणं गरजेचं वाटत होतं. मी स्वतःला समजावलं की एकदा खोली उघडली आणि साफ केली की मनातला हा सगळा भूतखेतचा संशय निघून जाईल. मिस्त्रीने हातात एक मोठा हातोडा घेतला आणि त्या गंजलेल्या कुलपावर प्रहार करायला सुरुवात केली. ठक ठक तो आवाज घरातल्या भिंतींना भेदून माझ्या काळजात घुसत होता. प्रत्येक घावासरशी मला अस्वस्थ वाटत होतं. कुलूप इतकं जुनं होतं की तुटायला तयार नव्हतं. जणू काही ते कुलूप त्या दरवाजाचं रक्षण करत होतं की आतल्या गोष्टीला बाहेर येण्यापासून रोखत होतं. अखेरीस एका जोरदार प्रहाराने कुलूप तुटलं कटकट असा आवाज झाला आणि ते खाली फरशीवर पडलं. मिस्त्रीने दरवाजाच्या कडीला हात लावला आणि जोर लावून दरवाजा ढकलला. वर्षानुवर्षे जाम झालेला तो दरवाजा कर्र असा कर्कश आवाज करत उघडला. दरवाजा उघडताच पहिल्यांदा आतून जी हवा बाहेर आली ती साधी हवा नव्हती. ती एक वासाची लाट होती. शिळ्या फुलांचा, कुबट सामानाचा आणि ओल्या मातीचा असा एक विचित्र उग्र वास नाकात घुसल्याबरोबर मला मळमळायला लागलं. मी नाकाला पदर लावला, पण त्या वासापेक्षा भयानक अजून काहीतरी होतं. दरवाजा उघडताच घरातल्या उबदार वातावरणात अचानक एक थंडगार झुळूक आली. ती झुळूक थेट मला स्पर्श करून गेली. ती थंडी नैसर्गिक नव्हती. ती अशी होती जणू कोणीतरी बर्फाचा हात माझ्या गालावरून फिरवला आहे. मी शहारले. संतोष आणि मिस्त्रीला मात्र काहीच जाणवलं नाही. ते उत्साहाने आत गेले. संतोष म्हणाला, अरे वा मानसी, बघ केवढी मोठी जागा आहे ही. फक्त धूळ आहे, दुसरं काही नाही. आपण इथे जुनी ट्रंक आणि धान्याचे डबे ठेवू शकतो. त्यांनी खोली साफ केली. जुन्या तुटक्या खुर्च्या, कोळीष्टकं आणि धूळ काढली. दुपारी तीन वाजेपर्यंत ती खोली वापरण्यायोग्य झालीही. आम्ही तिथे आमचं जास्तीचं सामान, जुन्या बॅगा आणि धान्याची पोती लावली. पण खोली साफ झाली होती तरी तिथलं वातावरण साफ झालं नव्हतं. त्या दिवसापासून आमच्या घरातल्या शांततेचा अंत झाला. सुरुवात माझ्यापासून झाली. जेव्हा जेव्हा मी काही सामान ठेवण्यासाठी किंवा घेण्यासाठी त्या खोलीत पाऊल टाकायचे, तेव्हा मला एक विचित्र जडपणा जाणवायचा. बाहेर उन्हाळ्याचे दिवस होते. घरात पंखे चालू असायचे, पण त्या खोलीच्या उंबरठ्याच्या आत पाऊल टाकताच तापमान दहा पंधरा अंशाने खाली गेल्यासारखंच वाटायचं. माझ्या छातीत धडधड वाढायची आणि डोकं गरगरायला लागायचं. मला सतत वाटायचं की त्या खोलीच्या अंधाऱ्या कोपऱ्यात सामानाच्या मागे कोणीतरी उभं आहे. मी वळून बघायचीही, टॉर्च मारायची, पण तिथे कोणी नसायचं. फक्त सामानाच्या सावल्या असायच्या, ज्या टॉर्चच्या प्रकाशात हलत होत्या. पण खरी भीती मला तेव्हा वाटली जेव्हा प्रज्वलने काहीतरी विचित्र करायला सुरुवात केली. एक दिवस दुपारी मी किचनमध्ये काम करत होते. प्रज्वल अंगणात खेळत होता असं मला वाटलं, पण अचानक मला त्याचा बोलण्याचा आवाज आला. तो कोणाशी तरी हसत हसत गप्पा मारत होता. मी कान टवकारले. आवाज त्या स्टोअर रूममधूनच येत होता. मी धावत तिथे गेले. दरवाजा उघडाच होता. प्रज्वल त्या खोलीच्या मधोमध उभा होता आणि भिंतीच्या एका रिकाम्या कोपऱ्याकडे बघून हातवारे करत होता. मी घाबरून ओरडले, प्रज्वल, तू इथे काय करतोयस आणि कोणाशी बोलतोयस? प्रज्वलने माझ्याकडे बघितलं. त्याचा चेहरा अगदी निरागस होता. तो म्हणाला, आई, ती बघ ना, ती मावशी, ती मला खेळायला बोलवते. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. मी त्या कोपऱ्याकडे बघितलं. तिथे कोणीच नव्हतं, फक्त रिकामी भिंत आणि कोळिष्टकं. मी त्याला जवळ ओढलं आणि विचारलं, कुठली मावशी? तिथे कोणी नाहीये बाळा. प्रज्वल हट्टाने म्हणाला, अगं आहे ना, ती बघ, पांढऱ्या साडीतली मावशी. ती म्हणते तिचं बाळ हरवलंय, तिला ते शोधायला मदत हवीये. पांढरी साडी आणि हरवलेलं बाळ. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मी प्रज्वलला तिथून ओढत बाहेर काढलं आणि त्या खोलीचा दरवाजा धाडकन ओढून घेतला. त्या रात्री प्रज्वलला खूप ताप आला. तो झोपेत बडबडत होता, नको नको येऊ मावशी. मी संतोषला हे सगळं सांगितलं, पण तो म्हणाला, मुलांना सवय असते काल्पनिक मित्र बनवायची. नवीन जागा आहे, त्याला ॲडजस्ट व्हायला वेळ लागेल, तू जास्त विचार करू नको. पण आता गोष्टी हाताबाहेर जात होत्या. रात्रीच्या वेळी किचनमधून भांडी पडल्याचे आवाज येऊ लागले. मी आणि संतोष धावत जाऊन बघायचो तर सगळं जागेवरच असायचं. पण एक गोष्ट बदललेली असायची. आम्ही रात्री लावून ठेवलेली त्या स्टोअर रूमची कडी सकाळी उघडलेली असायची. आम्ही कितीही घट्ट कडी लावली तरी सकाळी दरवाजा सताड उघडा असायचा आणि ती खोली आपल्या काळ्या अंधारासह आमच्याकडे बघून हसल्यासारखीच वाटायची. मला आतून खात्री पटली होती की आम्ही तो दरवाजा उघडून खूप मोठी चूक केली आहे. आम्ही फक्त धूळ साफ केली नव्हती, तर तिथे वास करणाऱ्या कोणत्या तरी शक्तीला मोकळी वाट करून दिली होती. आणि आता आता ती शक्ती आपली उपस्थिती दाखवू लागली होती. पण हे सगळं फक्त सुरुवात होती. खरी भयानक रात्र तर अजून यायची होती. ती रात्र जिने माझं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. आणि अखेर ती मंगळवारची काळ रात्र उजाडली. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. प्रज्वल गाढ झोपला होता. संतोष हॉलमध्ये टीव्हीवर क्रिकेटची मॅच बघत होता आणि मी उद्याच्या डब्याची तयारी करण्यासाठी किचनमध्ये आले होते. बटाटे संपले होते आणि माझ्या लक्षात आलं की आम्ही बटाट्याची ती पिशवी त्या मागच्या स्टोअररूममध्ये एका कोपऱ्यात ठेवली आहे. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. इतक्या रात्री त्या खोलीत जायचं? माझं मन ओरडून सांगत होतं, नको जाऊस मानसी, उद्या सकाळी बघू. पण दुसरीकडे व्यवहारिक मन म्हणाले, अगं फक्त एक मिनिटाचं काम आहे, टॉर्च घे, पिशवी उचल आणि पळत परत ये. संतोष जागा आहेच की बाहेर. मी स्वतःला धीर दिला.
हातात मोबाईलची टॉर्च घेतली आणि त्या दरवाजाकडे पाऊल टाकलं. हॉलमधला टीव्हीचा आवाज किचनमध्ये अस्पष्ट येत होता, पण जसजशी मी त्या स्टोअर रूमच्या दरवाजाच्या जवळ गेले, कट हॉलमधला टीव्हीचा आवाज किचनमध्ये अस्पष्ट येत होता, पण जसजशी मी त्या स्टोअर रूमच्या दरवाजाजवळ गेले तसा तसा तो आवाजही विरून गेला. आता फक्त माझ्या श्वासाचा आवाज आणि त्या खोलीतून येणारी भयान शांतता होती. दरवाजा सताड उघडा होता. आत मिट्ट काळोख होता. मी उंबरठ्यावर थांबले. आतून तोच कुबट ओल्या मातीचा वास नाकात शिरला. मी टॉर्चचा प्रकाश आत टाकला. प्रकाशाचा तो झोत अंधाराला चिरत आत गेला. हवेत उडणारे धुळीचे कण त्या प्रकाशात चमकत होते. मी आत पाऊल टाकलं आणि त्या क्षणी घरातली लाईट गेली. संपूर्ण अंधार. फक्त माझ्या मोबाईलच्या टॉर्चचा तो छोटासा प्रकाश उरला होता. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मी ठरवलं, आता विचार करायचा नाही. मी झपाझप पावलं टाकत त्या कोपऱ्याकडे गेले जिथे बटाट्याची पिशवी होती. मी खाली वाकले, पिशवीतून बटाटे काढले आणि वळणारच इतक्यात इतक्यात माझ्या टॉर्चचा प्रकाश खोलीच्या दुसऱ्या कोपऱ्यातल्या जुन्या कपाटावर पडला आणि माझे पाय जमिनीला खिळले गेले. त्या कपाटाच्या बाजूला अंधारात कोणीतरी उभं होतं. एक बाई. तिने पांढरी साडी नेसली होती, जी खूप मळकट आणि जुनी वाटत होती. तिचे केस, देवा, तिचे केस इतके लांब होते की ते जमिनीवर लोळत होते. तिची पाठ माझ्याकडे होती. माझ्या घशातून आवाज फुटत नव्हता. मी हलू शकत नव्हते. मला फक्त पळून जायचं होतं, पण माझे पाय जड झाले होते. अचानक त्या बाईने मान फिरवली नाही, पण तिचं शरीर हळूहळू, खूप हळूहळू माझ्या दिशेने वळायला लागलं, जसं काही तिला हाडच नव्हतं. मी पूर्ण टॉर्चच्या प्रकाशात तिच्या चेहऱ्यावर पाहिलं. मी जे पाहिलं ते बघून माझा आत्माच मेला असता. तिचा चेहरा नव्हता. जिथे डोळे हसायला हवे होते तिथे फक्त दोन काळे खड्डे होते. तिची त्वचा कुजलेल्या लाकडासारखी काळपट होती आणि तिचं तोंड तिचं तोंड विचित्रपणे उघडं होतं, जणू ती काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण आवाज आवाज येत नव्हता. तिने आपला एक हात माझ्या दिशेने वर केला. तिची बोटं वाकडी तिकडी आणि नखं फाटलेली होती. ती माझ्या दिशेने एक पाऊल पुढे आली. खर्र, तोच आवाज आणि त्याच क्षणी तिने एक भयानक किंकाळी फोडली, जी माझ्या कानात नाही तर थेट माझ्या मेंदूत घुसली. माझं घर सोडा. माझी सहनशक्ती संपली होती. माझ्या हातातला मोबाईल गळून पडला. बटाटे जमिनीवर विखुरले गेले आणि मी जीवाच्या आकांताने किंचाळले, संतोष!
माझी किंकाळी ऐकून संतोष हॉलमधून धावत आला. मानसी, मानसी, काय झालं? त्याच्या हातात मेणबत्ती होती. लाईट अजून गेलेलीच होती. तो स्टोअर रूमच्या दारात आला. मी जमिनीवर पडले होते, थरथरत होते आणि माझे डोळे त्या कोपऱ्याकडे खिळले होते. मी फक्त बोट दाखवून ओरडत होते, ती ती बघ, ती ती तिथे आहे. संतोषने मेणबत्तीचा प्रकाश त्या दिशेला टाकला. तिथे कोणीच नव्हतं, फक्त जुनं कपाट आणि कोळीष्टक. संतोषने मला उचललं. माझं अंग तापाने फणफणलं होतं. माझे हात बर्फासारखे थंड पडले होते. त्याने मला विचारलं, कोण कोण आहे तिथे? इथे कोणीच नाहीये मानसी. मी रडत रडत त्याला सांगितलं, ती बाई पांढऱ्या साडीतली, तिला डोळे नव्हते, ती माझ्या अंगावर येत होती. संतोषने मला आधार देत तिथून बाहेर काढलं आणि हॉलमध्ये सोफ्यावर बसवलं. तो धाडसी होता, पण त्या रात्री त्या रात्री मी त्याच्या डोळ्यातही ती भीती पाहिली. कारण जेव्हा तो मला बाहेर घेऊन येत होता तेव्हा त्यालाही जाणवलं होतं. त्या खोलीतली हवा इतकी जड झाली होती की श्वास घेणं कठीण झालं होतं. आणि तो दुर्गंधीयुक्त वास जो आता संपूर्ण घरात पसरला होता. त्या रात्री आम्ही कोणीच झोपलो नाही. मी रात्रभर तापात बडबडत होते आणि संतोष माझ्या उशाशी बसून होता, हातात हनुमान चालिसा घेऊन. दुसऱ्या दिवशी सकाळी संतोषने एक मोठा निर्णय घेतला. त्याने पुन्हा त्या मिस्त्रीला बोलावलं नाही, तर त्याने थेट बांधकाम करणाऱ्या मजुरांना बोलावलं. मला हा दरवाजा नकोय, संतोषने त्यांना सांगितलं. नुसतं कुलूप नको, मला ही भिंत हवी आहे. त्यांनी विटा आणि सिमेंट आणलं. माझ्या डोळ्यासमोर त्याने तो स्टोअर रूमचा दरवाजा कायमचा बंद करायला सुरुवात केली. एक एक वीट रचली जात होती. जणू काही आम्ही आमच्या भीतीला त्या विटांच्या मागे काढून टाकत होतो. दुपारपर्यंत तो दरवाजा नाहीसा झाला होता. तिथे आता फक्त एक सपाट भिंत होती. त्याला रंग लावून आम्ही असं रूप दिलं की तिथे कधी दरवाजा होता हे कोणाला कळणारही नाही. हळूहळू घरातलं वातावरण निवळलं. प्रज्वलचा ताप उतरला. रात्रीचे ते विचित्र आवाजही थांबले. आता बाहेरून बघताना आमचं घर पुन्हा एकदा सामान्य आणि हसतं खेळतं वाटलं. पण सत्य हे आहे की भीती कधीच पूर्णपणे जात नाही. आजही जेव्हा मी किचनमध्ये काम करत असते आणि माझी नजर त्या नवीन बांधलेल्या भिंतीकडे जाते, तेव्हा मला अस्वस्थ वाटतं. कारण मला माहीत आहे की त्या विटांच्या आणि सिमेंटच्या जाड थराच्या पलीकडे ती खोली अजूनही तशीच आहे, अंधारी, बंद आणि भयान. आणि कधीकधी रात्रीच्या नीरव शांततेत जर मी कान लावून त्या भिंतीजवळ उभी राहिले तर मला आजही पलीकडून अस्पष्ट आवाज येतो, खर्र असा, जणू काही ती बाई त्या भिंतीच्या पलीकडे उभी राहून पुन्हा एकदा बाहेर येण्याची वाट बघत आहे. तर मित्रांनो, ही होती मानसीची आणि तिच्या घरातल्या त्या बंद खोलीची थरारक कथा. भिंत बांधून रस्ता बंद झाला असला तरी त्या पलीकडचा अंधार आजही जागा आहे आणि कदाचित आपली संधी मिळण्याची वाट बघत आहे. म्हणतात ना, काही दरवाजे बंदच राहिलेले बरे असतात. माणसाचं कुतूहल कधीकधी त्याच्याच जीवावर बेतू शकतं. मानसी आणि संतोषने वेळीच पाऊल उचललं म्हणून ते वाचले, पण प्रत्येकाचं नशीब इतकं चांगलं असेलच असं नाही. जर तुम्हाला आजची ही कथा आवडली असेल आणि मानसीच्या अनुभवाने तुमच्या अंगावर काटा आणला असेल तर खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच रहस्यमय आणि भयानक कथा ऐकण्यासाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमची पुढची कथा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्रांना नक्की शेअर करा जे म्हणतात की त्यांना भूताची भीती वाटत नाही. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिलात. पहिले म्हणजे संगीता सकत, सुरेश दिवटे, कल्याण, जिल्हा ठाणे, अजय संकपाळ, नाशिक रोड, अनिता पाटील, संभाजीनगर, राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे, अनन्या कागल, मुंबई, तुषार मिश्रा, अमरावती, राधिका मुळे, मुंबई, सचिन दळवी, बीड, श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई, अरुण सोनवणे, शिवाजी महाराजनगर, सातपूर, नाशिक, पराग मस्कर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, प्रशांत पाटील, राधिका चांदोलकर, जोगेश्वरी, मुंबई, अविनाश जाधव, कोल्हापूर, बाळकृष्ण शंकरराव देशमुख, मुरबाड, न्याहाडी, लावण्या पाटील, अहिल्यानगर आणि उर्मिला खाडे. लवकरच भेटूया एका नवीन आणि काळजाचा थरकाप उडवणाऱ्या कथेसोबत. तोपर्यंत सावध रहा आणि रात्रीच्या अंधारात एकटं असताना मागे वळून बघू नका. शुभरात्री.